हे बघा, आकाचं नाव स्पष्ट झालेलं आहे या संपूर्ण प्रकरणाचा. मग त्याच्यामध्ये खंडणीचा गुन्हा, 302चा गुन्हा आणि जे इतर सर्वच्या सर्व गुन्हे एकत्रित केलेले आणि त्याच्या अंतर्गत मकोकाची कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे. आणि याच्यामध्ये सगळं संपूर्णपणे या केसचा मुख्य सूत्रधार आकाच त्या ठिकाणी आहे, हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. 100% खरं आहे. आवादा कंपनीला, ओटो कंपनीला, त्याच्यानंतर जेवढ्या जेवढ्या म्हणून विंड पॉवरच्या बाबतीमध्ये कंपन्या बीड जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत, या सगळ्याच्या सगळ्या कंपन्यांना धमक्या देणे, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावरती खंडणी गोळा करणे, याची सवयच आकाला त्या ठिकाणी लागलेली होती. आणि याच आवादा कंपनीच्या दोन लोकांचं आकाच्याच सांगण्यावर मे महिन्यामध्ये अपहरण करण्यात आलं होतं. अपहरण केल्याच्या नंतर आवादा कंपनीनं त्या ठिकाणी शिंदे आणि समथिंग कोणीतरी अजून दुसरा एक व्यक्ती आहे, त्यांच्यामार्फत गुन्हा सुद्धा केज पोलीस स्टेशनला त्यावेळेस दाखल केला होता. आणि मग त्यांना पाथर्डी तालुक्यामध्ये सोडून देण्यात आलं त्या अधिकाऱ्यांना. इथपासून हा प्रवास चालू झाला आणि फक्त आणि फक्त त्यांच्याकडून एक्स्टॉर्शन करून खंडणी गोळा करणे हा एकमेव उद्देश होता. आणि त्या खंडणीच्या आडवा संतोष देशमुख का आले म्हणून संतोष देशमुखांचा या ठिकाणी अतिशय निर्दयीपणे खून या लोकांनी केलेला आहे. आणि ही सगळी बाब माननीय न्यायालयाच्या लक्षात आलेली आहे. तपासामध्ये हे सगळं संपूर्ण आलेलं आहे ना. हे बाकीचे जे प्यादे आहेत, मारायला लावलेले लोक, हे कुणी मारायला यांचेच फोन झालेले आहेत. मारल्याच्या नंतर लाईव्ह सुद्धा यांना करून दाखवण्यात आलेलं आहे, ते पण तपासामध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे.